केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणचं हिवाळी अधिवेशन यंदा गदारोळातच पार पडलं. राज्यातल्या अधिवेशनात गदारोळ हा beed आणि parbhani जिल्ह्यातल्या प्रकरणाभोवतीच फिरला. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाची धग शांत होत नाही तोवर परभणीतून एक घटना समोर आली. दहा डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली ती घटना. या घटनेनंतर महाराष्ट्रात ठिकठिकाणी निदर्शनं झाली, पण जिथं घटना घडली त्या परभणीतच मोठा हिंसाचार झाल्याचं दिसून आलं. या हिंसाचारावर ताबा मिळवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्जही करावा लागला. अनेकांना या प्रकरणी अटक झाली. या अटकेत असलेल्यांपैकीच एक सोमनाथ सूर्यवंशी, पण दुर्दैवानं पोलिसांच्याच कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. पोलीस कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्यानं संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेमुळे सुरू झालेलं parbhani हिंसाचाराचं प्रकरण एका वेगळ्याच मुद्द्याकडे वळालं. आता याच घटनेचे पडसाद हिवाळी अधिवेशनातही पाहायला मिळाले. सूर्यवंशी यांच्या मृत्यूमुळे विरोधकांनाही सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा एक मुद्दा मिळालाय. यावर राजकारण सुरू झालंय. पोलीस कोठडीत सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्यानंतर समोर आलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टही खोटा असल्याचा दावा विरोधक करतायत. पण खरंच तसं आहे का? तसं असेल तर खरा पोस्टमॉर्टम रिपोर्ट काय सांगतो? काय आहे सूर्यवंशींच्या मृत्यूचं नेमकं कारण, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहतात LagavBatti. आधी ही घटना थोडक्यात सांगतो. parbhani शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात असलेल्या एका संविधानाच्या प्रतिकृतीची दहा डिसेंबर रोजी काही माथेफिरूंनी विटंबना केली. त्यानंतर अकरा डिसेंबर रोजी parbhani बंदची हाक देण्यात आली. शांततेत आंदोलन करण्याचं आंबेडकरवादी संघटनांनी ठरवलेलं असतानाही अचानक यावेळी जाळपोळीच्या घटनाही घडल्या. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानं parbhani पोलिसांनी लाठीचार्ज केला. दगडफेक आणि हुल्लडबाजी करणाऱ्यांना ताब्यातही घेतलं. काही कार्यकर्त्यांवर गुन्हे देखील दाखल करण्यात आले. पण यावेळी एक घटना घडली. पोलिसांच्या याच कारवाईत अटक असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी कोठडीत मारहाण केल्यामुळे सूर्यवंशींचा मृत्यू झाल्याचा आरोप चळवळीतील कार्यकर्त्यांनी केला. पोलिसांवरील या आरोपांनंतर राज्यभरात त्याचे तीव्र पडसाद उमटले. याबाबत सभागृहात बोलताना devendra fadnavis यांनी स्पष्ट केलं की सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायालयीन कोठडीत कोणत्याही प्रकारची मारहाण करण्यात आली नाही. ते आधीपासूनच आजारी होते आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अंगावरील जखमा या जुन्या होत्या. फडणवीसांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू कसा झाला याचा तपशील सभागृहात मांडला. ते म्हणाले की परभणीतल्या जाळपोळीत एका व्हिडिओत सूर्यवंशी दिसत असल्यानं त्यांना अटक केली. त्यांना दोन वेळा दंडाधिकाऱ्यांच्या समोर उभं केलं होतं. त्यावेळी त्यांनी आपल्याला कोणतीही मारहाण झाली नाही असं स्पष्ट सांगितलं होतं. सूर्यवंशी यांना श्वसनाचा त्रास होता, त्यांना दम लागायचा. त्यांच्या शरीरावरील जुन्या जखमांचा उल्लेखही पोस्टमार्टम अहवालामध्ये आहे. न्यायालयीन कोठडीत असताना सूर्यवंशी यांना जळजळ वाटू लागली. त्यांच्या कोठडीतील कैद्यांनी ही माहिती दिल्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांचा मृत्यू झाला. तर या संपूर्ण घटनेची न्यायालयीन चौकशी करण्यात येईल अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. पण सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट व्हायरल झाला. यात मल्टिपल इंजुरीज हे कारण समोर आलं. यामुळे आता या प्रकरणावरून राज्यभर संताप व्यक्त करण्यात येतोय. हे प्रकरण तापल्यानंतर सगळीकडून parbhani पोलिसांवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. व्यवस्थेनं सोमनाथची हत्या केली असा आरोप देखील केला जातोय.
यानंतर सुषमा अंधारे यांनी एक पत्रकार परिषद घेऊन सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीस कोठडीत अमानुष मारहाण झाल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप केला. parbhani हिंसाचाराच्या वेळी सोमनाथ सूर्यवंशी हा फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, पण पोलिसांनी त्याला बेदम मारहाण केली. त्याच्या अंगावर धारदार शस्त्रानं वार केल्याप्रमाणे खुणा दिसत होत्या. तो पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा बळी ठरला. तो न्यायालयीन कोठडीत असला तरी त्याचा मृत्यू हा पोलीस कोठडीतल्या अमानुष मारहाणीमुळे झाला, असा गंभीर आरोप करून सोमनाथ यांच्या अंगावरील जखमांचे फोटोज अंधारे यांनी भर पत्रकार परिषदेत दाखवले. या प्रकरणानंतर प्रकाश आंबेडकर परभणीत दाखल झाले. तसंच सूर्यवंशी यांचा पोस्टमॉर्टम ऑन कॅमेरा करावा, सोमनाथ सूर्यवंशी यांना आम्ही न्याय मिळवून देऊ, त्यांच्या न्यायासाठी लढा देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला, याहून असहनीय काय असेल, असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया देऊन मुख्यमंत्र्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. सूर्यवंशीने स्वतःलाच मारून घेतलं का? जर पूर्वीच्या जखमा असत्या तर तसं आलं असतं ना. मल्टिपल इंजुरीज झाल्या कशा आणि कुठे? सूर्यवंशींचा मृत्यू कसा झाला? मुख्यमंत्र्यांनी गांभीर्यानं निवेदन दिलं नाही, असं म्हणत आव्हाड यांनी संताप व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी परभणीत सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. तर उपमुख्यमंत्री ajit pawar देखील parbhani दौरा करणार आहेत. आता राहुल गांधी हे देखील parbhani दौऱ्यावर येणार आहेत असं कळतंय. अमित शाह यांनी आंबेडकरांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या निषेधात त्यांनी आधीच आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या parbhani भेटीला सध्या जरा जास्तच वजन आलंय. माझ्या मुलाला तंबाखू, सुपारी कसलंही व्यसन नव्हतं, कसलाही आजार नव्हता. माझा मुलगा व्यवस्थित होता. मुलाचा मृत्यू होईपर्यंत मला का बोलवलं नाही? माझ्या मुलाच्या अंगावर जखमा होत्या असं रिपोर्टमध्ये का आलं? असे प्रश्न सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने उपस्थित केलेत. दरम्यान या प्रकरणी फडणवीसांचं सभागृहातील विधान आणि पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तफावत आढळून आल्यानं विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे या प्रकरणात दोषी पोलिसांवर काही कारवाई केली जाईल का, हा प्रश्न सगळीकडून उपस्थित होतोय. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात आणखीन अपडेट आपण यापुढेही घेत राहू, पण तुर्तास या प्रकरणावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.